महामार्गाची लवकरच पाहणी केली जाणार आहे आणि डिसेंबरपर्यंत या महामार्गाचं काम पूर्ण होईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री ShivendraRajeBhosle यांनी दिली आहे. गणेशोत्सवापूर्वी या महामार्गाची पाहणी केली जाणार आहे. मुंबई गोवा महामार्गातील इंदापूर, माणगाव, संगमनेर या भागातील काही कामं अपूर्ण आहेत, ते देखील लवकरात लवकर पूर्ण केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
काही ठिकाणी माणगाव, इंदापूर, थोडं संगमेश्वर वगैरे या ठिकाणी कामं ती मागं पडली, ती जरा व्हायला वेळ लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ठिकाणी लोकांना मुंबईची आपली कोकणवासी जे आहेत त्यांना गणेशोत्सवाला जायला रस्ते जे आहेत, सर्व्हिस रोड वगैरे हे नीटनेटके राहिले पाहिजेत. याची पाहणी परत एकदा मागं मी पूर्ण पाहणी केलीच होती, पण गणेशोत्सवाच्या आधी नक्की मी करणार आहे. आणि नॅशनल हायवे डिव्हिजन असेल, नॅशनल हाय नॅशनल हायवेचं पी डब्ल्यू डी डिव्हिजन असेल, या सर्व अधिकाऱ्यांच्या संपर्कात नेहमी मी आहे आपल्या मुंबई गोवा हायवेसाठी. माननीय गडकरी साहेबांचं एक हे आहे की आता म्हणजे त्यांच्या काय म्हणायचं खा खात्याच्या माध्यमातून सगळ्यात लांबलेला प्रकल्प मला वाटतंय देशातला कुठला असला तर तेच सांगतात की या हायवेचं काम होतं. आणि आता हे अगदी अंतिम टप्प्यात आम्ही आणलंय. देवेंद्रजी फडणवीसांचं पण लक्ष आहे की हे पूर्ण करायचं.